हॅलो, नमस्कार. मी rupali. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आपल्या आपल्या कामात बिझी असाल. चला तर मग आजच्या ब्लॉगची सुरुवात करते. आता इथे मी पूजा झाल्यानंतर हा लोबान कप धूप मी लावून घेत आहे. सकाळी सकाळी हा धूप लावल्याने घरात एक छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आपण उदबत्ती जसं लावतो ना, तसं हा कप धूप लावून घ्यायचा आहे. आणि या कप धूपाचं वैशिष्ट्य म्हणजे या कप धूपामध्ये मध्यभागी लोबान असल्यामुळे तुम्हाला वेगळा लोबान पेटवायची गरज पडत नाही आणि लोबान असल्यामुळे सुगंध असा खूप असा वास दरवळतो. आता मी याच्यामध्ये भीमसेनी कापराच्या दोन वड्या ठेवून देते आणि या धुराचा घरातल्या प्रत्येक कॉर्नरमध्ये धूप देते. यामुळे ना खूप असं छान वातावरण निर्माण होतं, असं भक्तिमय वातावरण घरामध्ये क्रिएट होतं. करून बघा. आता इथे मी सर्व खोल्यामध्ये तो लोबांचा धूप देत आहे. सकाळी थोडं उठायला उशीर झाला, त्यामुळे दहाच्या ऐवजी अकरा वाजता मी हा धूप देते. घड्याळामध्ये आता अकरा सव्वा अकरा वाजले असतील, पण ठीक आहे, दिवस आपलाच असतो.
घराच्या मुख्य दरवाजाला पण असं औक्षण करून घ्यायचं. उंबरा जो असतो तो उंबरा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. छान अशी रांगोळी काढायची, त्याला हळदी कुंकू घालायचं आणि धूप धुपाचं औक्षण करायचं. शेवटी काय आहे, आपण जसं माणूस आहे, आपल्याला जशा भावना असतात तसंच आपल्या घराला, घर छोटं असू दे किंवा मोठं असू दे, त्याला जर आपण जीव लावला, छान असं ठेवलं तर आपसुकच पॉझिटिव्ह एनर्जी घरात क्रिएट होते आणि खूप मस्त असं वातावरण होऊन जातं. इथे मी रांगोळी काढून घेत आहे. स्वरा पण नुकतीच उठली होती. तिला ब्रेकफास्टला मी आज केलॉग्स दिले होते आणि ती कार्टून पाहत बसली होती. माझे इथे उंबऱ्याची पूजा पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे स्वरा केलॉग्स खात आहे, ऑल फेवरेट स्नॅक्स. आज जेवणामध्ये मेथीचे पराठे करायचे ठरवले आणि त्यासाठी स्वच्छ मेथीही मी धुवून घेत आहे. छान अशी धुवून कोरडी करून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. याच्यामध्ये मीठ, हळद, ओवा आणि आलं लसूण मिरचीची वाटण हे मी इकडे साईडला करून घेतलं होतं. आणि इथे मी मेथी बारीक चिरून घेतली आहे, त्याच्यामध्ये ते मसाले टाकायचे. तुम्हाला तिखट जसं आवडतं तसं तुम्ही मिरची किंवा लाल तिखट वापरू शकता. इथं मी मिरची वापरल्यामुळं लाल तिखट घेतलं नाही. आता त्याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. साधारणतः दोन चमचे छोटे मी बेसन ॲड केले आणि याच्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ थोडंसं ॲड करायचं आहे. तर मी गव्हाचं पीठ टाकून घेते आहे.
त्याच्यामध्ये मी आता वाटलेली पेस्ट जी मिरची, लसूण आणि कोथिंबीर थोडी घातली होती त्याचं पेस्ट टाकून घेते आणि थोडंसं तेल टाकते आणि छान असं आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी मगाशी वाटण जे केलं होतं ते मी वाटणासाठी मिरची, जिरे आणि लसूण वापरले. छान असं मळून घेतले. आता हे पंधरा मिनटं आपण झाकून ठेवायचे. छान असं पंधरा मिनटं झाले की त्याचे पराठे खूप छान असे होतात. आणि हो, किचनमध्ये तुम्हाला जर कमी वेळ घालवायचा असेल, पसारा हा जास्त होऊ द्यायचा नसेल तर जसं आपण छोट्या मोठ्या रेसिपी करतो, साईड बाय साईड हे छोटे मोठे भांडे पडलेले लगेच विसळून घ्यायचे. त्याच्याने किचन पण स्वच्छ राहतं, ओटा पण स्वच्छ राहतो आणि कामाचा ताणही देखील येत नाही. आता माझ्याकडे कामाला बाई मी लावलेली नाही आहे, सगळी कामं मी स्वतःच करते. त्याचं कारण असं की आपण ॲक्टिव्ह राहतो. काम छोटं असो किंवा मोठं असो, त्याचं नियोजन व्यवस्थितपणे केलं की सगळी कामं हे व्यवस्थित होतात.
आता इथे सर्व माझे भांडे घासून झाले. आता पराठे लाटायची तयारी करून घेते. इथे छान असे पराठे मी लाटून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि छान क्रिस्पी असं टेक्स्चर पराठ्याला आलेलं आहे. मुले जर हिरव्या पालेभाज्या खायचा कंटाळा करत असेल तर हिरव्या पालेभाज्या असं पराठा घालून तुम्ही करू शकता. मुले छान असं पालेभाज्याही पोटात जातात आणि त्यांची तब्येतही चांगली राहते. खास करून मुलांच्या सकाळच्या ब्रेकफास्टसाठी असे पराठे अतिशय उत्तम. पराठ्यामध्ये आमच्या स्वरालीला मेथीचे पराठे आणि पालक पराठे खूप प्रिय आहेत.
चला तर मग आजच्या रेसिपीबरोबरच आजच्या व्हिडिओचा मी शेवट करते.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
Out of my head, under my bed, think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel.